चला चालू करा. Thank you. चालू करायचंय. चलो welcome back. आलेल्या सर्व क्रीडारसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आपण अंतिम चरणामध्ये आहोत. सेमीफायनल नंबर दोन आपल्या भेटीला आली आहे. पहिला चेंडू विवेकच्या बॅटमधून. Thank you. सहा धावा षटकार. विजयच्या अगेन्स्ट पहिला प्रहार केला गेला आणि त्यानंतर विवेक पुन्हा एकदा. ओ thank you. षटकार आला, चौकार आला, दहा धावा आल्या आणि चांगली बॅटिंग यावेळेला विवेकच्या बॅटमधून होतीये. विवेकची बॅट पहिला मॅच पासून तळपते. हो हो यावेळेला चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन, पूर्णपणे बीट केलंय आणि चांगला कमबॅक. आजकाल गोलंदाजांना सुद्धा अनेक अस्त्रशस्त्र मिळालेली आहेत. हळूवार चेंडू हाताळणं, चेंज ऑफ पेस करत असताना हाताळलेले चेंडू, बाहेर निघणारे चेंडू, आतमध्ये येणारे चेंडू, मध्येच एखादा बाउन्सर, मध्येच एखादा यॉर्कर. पुन्हा एकदा पुन्हा एकदा यावेळेला बॉडी बॅलन्स, बॉडीला लवकर फिरवलं आणि त्यानंतर मात्र बॅट आणि बॉलचा संपर्क तितका खास खासा नाही आहे. दोन धावा तोपर्यंत विवेकने धावून कंप्लीट केल्या. शेवटचं आणि मला वाटतं अंतिम चेंडू आता असेल.
ए स्कोर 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 कोणाकडे?
बारा ना बॉल लास्ट. शेवटचा आणि अंतिम चेंडू बाकी आहे. सहा बॉलचे आहे का? हो हो सॉरी.
अरे इथे सांगत जा पहिले सेटिंग.
दोन ओव्हरला सहा बॉल आहे.
चला, दोन षटकं म्हणजे सहा बॉलची मॅच आहे. दोन बॉल बाकी अजूनच. क्या बात आहे. शाह सुद्धा करामत करते. विजय, विजय समोर विवेक, मोठा फटका, पुन्हा एकदा लॉफ्ट करायचं होतं परंतु तितकं प्रॉपर कनेक्शन नाही आहे. अवे फ्रॉम the body, धावचीची संधी विनायक वेगाने. विनायकने कदाचित मिल्खा सिंगला आज फॉलो केले. धावतोय धावतोय धावतोय, थांबायचं नाव घेत नाहीये. थकतोय, दमतोय, बसतोय, उठतोय, परत धावतोय. आणि क्रिकेट असंच आहे ना, पडा झडा काही करा परंतु मॅच जिंका. Last ball of the over. विवेकसाठी हा चेंडू. Thank you thank you D J. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. वीस धावा धाव फलकावरती एस जी आर Aambavne या संघाच्या. वीस वीस अब तक बीस. शेवटचं आणि अंतिम षटक पाहूयात कोण हाताळतोय. शेवटच्या आणि अंतिम षटकामध्ये कोण कशा प्रकारची कामगिरी करतोय. गोलंदाज हवे ठरतोय की फलंदाज. वीस राजा वीस, येस ट्वेंटी. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती
कोण आहे दादा? हरेश.
अक्षय आलाय. अक्षय गोलंदाजी मार्कवरती येतोय. स्वर्गीय शरदभाई कामणकर स्मृती चषक आपण पाहतात आणि या स्पर्धेतील सेमीफायनल नंबर दोन मध्ये आपण आहोत, ज्या ठिकाणी विनायकसाठी हा चेंडू. इधर गलती से मिस्टेक हो गया. झेल हातातून निसटला. रितेश कावनकरकडून होणारी ही चूक आणि पत्त्यावरती पडतीये. विनायकने दोन धावा धावून कंप्लीट केल्यात. पहिला चेंडूवरती दोन धावा, अगोदरच धावा वेग खूप मोठ्या प्रमाणात आल्या होत्या पहिल्या षटकामध्ये वीस, आणि त्या धावा आल्यानंतर उडवलाय पुन्हा एकदा. यावेळेला रितेश पुन्हा एकदा इन ऍक्शन.
Thank you thank you D J. दोन धावानंतर चौकार. जर का रितेश कावनकर सारखा स्ट्राईक बॅटर, स्ट्राईक बॉलर यावेळेला अशा प्रकारची कामगिरी करेल तर मात्र कोण कोण वाचणार. उडवलाय, शॉर्ट ऑफ लेंथ आहे. आता झेलची संधी पुन्हा एकदा आणि आता टिपलाय झेल. अखेरकार टिपलाय. विनायक कावनकरचे दोन जीवांतर वगळता तिसऱ्या वेळेला संधी मिळत नाहीये. ना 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 ना, बंगला गाडी काही नको, इथे विकेट पाहिजे. जर का Bhagdevadi संघाचा विचार करायचा झाला तर त्यांना विकेट पाहिजे आणि जर का एस आर आंबवणेचा विचार करायचा झाला तर त्यांना षटकार आणि चौकार पाहिजेत. या दोन गोष्टी पाहिजेत. इथे बंगला गाडी साडी काय काम करणार नाही. इथे फक्त धावा विकेट धावा विकेट एवढंच करायचं आहे. चांगला कमबॅक इथे झालाय आणि अखेरकार तिसरा अटेम्प्टला झेल टिपलाय. पुढील चेंडू, हो हो क्या बात है. वेगवान चेंडू निघत असताना मागे फलंदाज बाद, बॅटची एज घेऊन निवृत्तीचा चेंडू मागे गेला आणि बाकीचं काम यष्टीरक्षकाने बजावलं. Gone.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
Thank you thank you.
सव्वीस.
सव्वीस, ट्वेंटी सिक्स.
किती बॉल बाकी आहे?
शेवटचे अंतिम दोन चेंडू बाकी. त्या वीस धावांना बॅक केलं या षटकामध्ये. आता सहा चेंडूंचं षटक आहे, म्हणजेच तुम्हाला बारा चेंडू खेळायला मिळतील. उडवलं. Thank you thank you. आणि बघता बघता या स्पर्धेमधील पहिली हॅट्रिक नोंदवली गेली आणि पहिली हॅट्रिक कोणाच्या नावे जाते? फलन गोलंदाज अक्षय शलावे आणि रितेश कावनकर, ज्याने सुरुवातीला दोन झेल सोडले तोच तिसऱ्या झेलमध्ये इन ऍक्शन आला, झेल टिपला. त्यानंतर मागे यष्टीरक्षकाने झेल टिपला आणि पुन्हा एकदा रितेशने झेल टिपलाय. शेवटचा अंतिम चेंडू लंकेश, नवीन बलद फलंदाज. ओहो, आणि इथे धावची चढ. पहिल्या षटकामध्ये आलेल्या वीस धावांना खूप चांगल्या प्रकारे संपतो. सव्वीस धावा धावफलकावरती आहेत, सत्तावीसचं लक्ष ठेवलं गेलं ते म्हणजेच Bhagdevadi या संघासमोर. चला आणि आता या सत्तावीसचा पाठलाग कशा प्रकारे होतो, या सत्तावीसला कशा प्रकारे वाचवलं जातंय येणारी काळ वेळ सांगणार आहे. तुर्तास घेऊन जातोय मी वैभवजी अब्बुल यांच्याकडे. अ, ज्याने एक मिनिट थांबवतो डीजे. हॅट्रिक घेतली आहे अक्षयने, त्यामुळे संपूर्ण टीमला शरद बागडे यांच्याकडून सहा कोल्ड्रिंक्स
कुठे आहे तो?
सहा कोल्ड्रिंक्स शरदजी बागडे यांच्याकडून देण्यात येणार आहेत.
आहे कुठे आहे कुठे तो बाबू? माझ्या बाबूचा कॉल होता.
चला पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जाऊया. क्षेत्ररक्षण सजवतायत एस जी आर Aambavne संघाचे सर्व खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. सलामीर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जायचं आहे.
आता काय तुला एक मिनिट लेट येईल तू,
मगाच्या मॅचचा कोण आहे?
एक मिनिट लेट येईल.
लास्ट मॅचचा कोण होता मॅन ऑफ the या मॅच
शरद बागडे यांच्याकडून सहा लिटर कोल्ड्रिंक आहे. अक्षयने हॅट्रिक घेतल्याबद्दल Bhagdevadi संघाला आणि लगेच पैसे ट्रान्सफर होऊन येणार आहेत.
मागवाय सांगा.
शरदजी बागडे साहेब यांच्याकडून हे बक्षीस लगावण्यात आले.
तिकडेच बसले वाटतं ते मागून वॉशरूमला बसले.
सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जाताना आपण पाहतोय रितेश आणि विजय.
तो असतो कधी पण इथे यांची असली की. दादा दादा कुठे आहे मग?
सत्तावीस धावांचे टार्गेट त्या ठिकाणी सेट करायचंय Bhagdevadi संघाला.
घरी असतो कधी पण. पण आजच नाही ना बसला असेल याच्याकडे.
बारा चेंडूमध्ये सत्तावीस धावा, तेराची सरासरी दोन षटकामध्ये पूर्ण करायचे दोन्ही फलंदाजांना. रितेश आणि विजय दोन्ही फलंदाज. गोलंदाज समग्रती गोलंदाज आहेत समर. वैयक्तिक पहिले षटक संघासाठी पहिले षटक हाताळणे आहे Aambavne संघासाठी समर. क्षेत्ररक्षण सजवले.
एस जी आर Aambavne संघाने. स्ट्राईक वरती आहेत विजय, नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत रितेश. बारा चेंडू आणि सत्तावीसचं समीकरण. बघूया कोण पडतोय कोणावरती भारी. पहिला चेंडू आहे समर यांचा. पंचाच्या डाव्या बाजूने दहा बारा बॉलांचा रनअप घेतलाय. पहिला चेंडू असेल विजयजी भागडे यांच्यासाठी. पहिला चेंडू फेस करतील समर यांचा. पहिल्या चेंडूला स्ट्रेट खेळला लॉंग ऑफच्या दिशेने. एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धाव्यासाठी कॉल केला जातोय. सुंदर आणि मिटिंग the wicket. दोन धावा पूर्ण करतायत. दोन धावेने खातं खोललंय Bhagdevadi संघाने. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहे. पुढचा चेंडू असेल. कशा प्रकारचा चेंडू हाताळतोय? शॉर्ट पिच चेंडूला फ्लिक केलंय. पॉईंट विजर मध्ये बघूया रनआउटची संधी आहे, परंतु सुंदर आणि मिटिंग the wicket पाहायला मिळते रितेश यांच्याकडून. एक धाव चोरटी रूपामध्ये पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. एका धावेने धाव संख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते दोन चेंडू आणि तीन धावा. स्ट्राईक वरती आहेत रितेश.
लारा ऑन स्ट्राईक.
लारा यांच्या रूपामध्ये पुढचा चेंडू असेल. शॉर्ट पिच चेंडूला फ्लिक केलंय. झेलतीची संधी आहे. या ठिकाणी रितेश झेलती रितेशची आणि पहिला wicket D J.
काय माहिती, सांग नाव. Ghanshyam, Ghanshyam, Ghanshyam.
Thank you. New batter one down फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जातोय घनश्याम. घनश्यामवरती मोठी जबाबदारी आहे. आता मात्र रितेश स्वस्तात बाद झालाय. Bhagdevadi संघाचा फलंदाज समरने आतापर्यंत तीन चेंडू सुंदर हाताळलेत. पुढचा चेंडू असेल पंचाच्या डाव्या बाजूने घनश्याम यांच्यासाठी पहिला चेंडू आहे. फुल लेंथी चेंडू अलॉंग the carpet shot घेतात. लॉंग ऑन मध्ये जातोय. एक धाव पूर्ण होते. एकाच धावेवरती समाधान मानते दोन्ही फलंदाज आणि एका धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या झाली ती चार धावा. स्ट्राईक वरती आहेत विजय भागडे यांच्याकडून मोठी अपेक्षा, एक मोठा फटका या षटकामध्ये येणे गरजेचं आहे. बघूया तशा प्रकारची फलंदाजी होते का. पुढचा चेंडू आता मात्र जोरात टाकण्याचा प्रयत्न होतोय. उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर झाला चेंडू. पंच वाईट करार करतायत. अवांतर अतिरिक्त एक धावेने धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या होते ती पाच धावा.
तेराची सरासरी दोन षटकामध्ये पूर्ण करायची आहे. पाच धावा झाल्या. एक मोठ्या फटक्याची अपेक्षा असेल विजय भागडे यांच्याकडून, बघूया. आणि आता मात्र पुन्हा एकदा खराब गोलंदाजीचं प्रदर्शन केले जाते, वारंवार तीच चुका करतायत गोलंदाज समर यांच्याकडून. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचते सहा या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. पंचाच्या डाव्या बाजूने दहा बारा पावलांचा घेऊन पुढचा चेंडू असेल. फुले तिऱ्यावरचा चेंडू, लिडिंग एज, टॉप एज लागते, गडी बाद. Thank you DJ. विजय सुद्धा बाद झालेला आहे. विजय बाद झाल्यानंतर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये जात आहेत नागेश. धावसंख्या झाली ती सहा धावा. आज वेगळ्याच मूडमध्ये आपण पाहतोय एस जी आर संघाला, खास करून विवेक कावणकर असेल किंवा समर सुंदर गोलंदाजीचा नजारा पेश करतायत. पुन्हा एकदा स्ट्राईकवरती आहेत फलंदाज नागेश, नॉन स्ट्राईक एंडवरती आहेत घनश्याम. गोलंदाजी करते गोलंदाज समर. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू हातात आहे. पुन्हा एकदा उंच तटावलंय, चेंडू खेळलाय, स्ट्रेट ड्राईव्ह जातोय, झेल खाली येतोय, क्षेत्ररक्षक झेल बाद.
हॅट्रिक चान्स आहे, जिंकलं फायनल. ओव्हर झाली, ओव्हर झाली. किती बाकी आता? एकवीस ना? एकवीस. सहा बॉल. गाण्यावर आहे आता, गाण्यावर आहे.
Thank you D C. धावसंख्या झाली ती सहा धावा. आता बघूया गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज कोण येतोय, कारण मगाशच्या मॅचमध्ये शेवटच्या दोन चेंडूवरती दोन गडी बाद केलेत, ते म्हणजेच विनायक कावणकरने.
तर फायनल
आणि आता ज्या पहिल्या चेंडूवरती जर गडी बाद केला तर नक्कीच त्या ठिकाणी देखील एक हॅट्रिक होऊ शकते.
विनायक
बघूया विनायक कावणकर कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. वैयक्तिक पहिली षटक संघासाठी दुसरे षटक हाताळतोय.
सहा एकवीस, सहा बॉल एकवीस.
धावसंख्या झाल्या ती सहा धावा. आता मात्र जिंकण्यासाठी सहा चेंडू एकवीस धावांची गरज आहे. पहिला चेंडू विनायक कावणकर यांचा पंचाच्या डाव्या बाजूने पाच सहा बॉलाचा रन घेऊन पहिला चेंडू हा ब्रेक चेंडू केला जातोय. चेंडू मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही, निर्धाव चेंडूची सांगता होते.
पुन्हा एकदा स्ट्राईक येतात घनश्याम. मोठे फटके खेळायला लागतील. तीन षटकार कंपल्सरी आहेत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने. आता मात्र पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. झेलची संधी, कोणत्या प्रकारची चूक करत नाही. गडी बाद. Thank you. New batter मैदानाच्या आतमध्ये जाताना आपण पाहतोय मनोज भागडी यांना. चार चेंडू शिल्लक आहेत. चार चेंडूमध्ये एकवीस धावांची गरज आहे. म्हणजे जवळजवळ तीन षटकार आणि एक चौकार मात्र मारावा लागेल सामना जिंकण्यासाठी सवारी Bhagdevadi संघाला. बघूया कशा प्रकारची या ठिकाणी फलंदाजी केली जाते मनोज यांच्याकडून. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा तयार विनायक. पंचाच्या डाव्या बाजूने पाच सहा पावलांचा रड घेऊन पुढचा चेंडू मनोज यांच्यासाठी आणि स्लोवर वन चेंडू. बीट होतोय फलंदाज, बीट होतोय क्षेत्ररक्षक, यष्टरक्षक आजकाल निवृत्ती देखील त्या ठिकाणी बीट झालेत. बाईस मध्ये एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या झाली ती सात धावा. तीन चेंडू आणि वीस धावा. पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने स्ट्राईकवरती आहेत फलंदाज आणि आता मात्र पुन्हा एकदा स्ट्रेट खेळलाय. डीप लॉंग ऑफला चाललाय चेंडू. एकदा पण होते आणि एकाच धावेवरती समाधान मानतायत दोन्ही फलंदाज. जवळजवळ सामन्याचं पारड जड आपण पाहतो एस जी आर Aambavne संघाकडे झुकताना पाहायला मिळतोय. बलदेवाडी संघाचे कर्णधार आपण समालोचन कक्षाकडे येत आहे. टॉस का बॉक्स या ठिकाणी यायचा आहे आणि पुन्हा एकदा चेंडू खेळला मिड विकेट दिशेने. झेल सुटले, जीवनदान मिळते तोपर्यंत एकच धाव पूर्ण केली जाते.
कॅप्टनला बोलव, बाकी मॅच संपली.
बलदेवाडी संघाचे कर्णधार आपण टॉससाठी यायचं आहे. बलदेवाडी बलदेवाडी संघाचे कर्णधाराने टॉस का बॉस या ठिकाणी यायचं आहे आणि याच्यानंतर आपण फायनलचा टॉस करणार आहोत. एस जी आर Aambavne versus Baldewadi या दोन संघांमध्ये फायनलचा टॉस होईल.
वाजव वाजव.